i oh didn't

दानवे साहेानवेसारखा एक विरोधी पक्ष नेता ज्यांनी हिंदुत्वाची भूमिका मांडण्याकरता या ठिकाणी आवाज आपलं या ठिकाणी मत मांडत होते आणि पलीकडच्या बाजूने प्रसाद लाडताना विरोध करत आणि बोलण्याच्या ओघामध्ये काही कमी असतं इकडनं तिकडनं त्यांच्याकडनं कुठल्या प्रकारचं झालेलं नाही दोघांकडनं प्रतिक्रिया रिॲक्शन या उमटलेल्या आहेत परंतु हितू पुरस्कार विरोधी पक्षाचा या ठिकाणी मुस्कटदाबी करण्याचा प्रयत्न दानवे साहेबासारख्या एका चांगल्या वक्तृत्व असलेला अभ्यासू विरोधी पक्ष नेत्याला या ठिकाणी कुठंतरी थांबवायचं लोकसभेमध्ये जो यांना पराभव झाला जनतेने जी यांना यांची जागा दाखवून दिली त्याचा सुद्धा हा राग आहे कुठंतरी दानवे साहेबांना आता था थांबायचं भविष्यामध्ये मनमानी कारभार करून घ्यायचा विधान परिषदेमध्ये त्यांच्या मनासारखे विधेयक पास करून घ्यायचे म्हणजे विरोधी पक्षच नाही म्हणून विधेयक पक्षच नसावा ही यांची भूमिका राहुलजी गांधी आमचे नेते त्या ठिकाणी संसदेमध्ये विषय मांडतात हिंदुत्वाचा ही हिंदुत्व भारतीय जनता पार्टीची मालकी नाही खऱ्या अर्थाने बाळासाहेब ठाकरे साहेबांनी या ठिकाणी या देशाला जगाला हिंदुत्व का असते शिकून दिलं तोच मार्ग शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने या ठिकाणी पुढे येत असताना ज्यांना आता भीती वाटायला लागली लोकसभेमध्ये लोकांनी धडा शिकवला विधानसभा डोळ्यासमोर आहे हाच मुद्दा घेऊन लोकांनी जर परत विधानसभेत आम्हाला लोक घरी बसवतील हो ती भीती त्यांना आहे आणि निश्चितपणे याचे पडसाद विधानसभेच्या निवडणुकांमध्ये सुद्धा उमटणार आहेत हे घरी बसणार आहेत त्या भीतीपोटी झालेली कारवाई